लग्न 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 म्हणजे काय असतं? त्याच्या मनातील विचारांचे तिच्या चेहऱ्यावरचं प्रतिबिंब असतं. त्याच्या मनातील विचारांचे तिच्या चेहऱ्यावरचं प्रतिबिंब असतं. तिच्या प्रश्नाआधी, तिच्या प्रश्नाआधी त्याचं उत्तर तयार असतं. तिच्या प्रश्नाआधी त्याचं उत्तर तयार असतं. लग्न लग्न म्हणजे काय असतं? त्याला लागताच ठसका, तिच्या डोळ्यात पाणी तरळतं. त्याला लागताच ठसका, तिच्या डोळ्यात पाणी तरळतं. तिला लागताच ठेच, त्याचं मन कळवळतं. तिला लागताच ठेच, त्याचं मन कळवळतं. लग्न लग्न म्हणजे काय असतं? तिने चहा केला तरी त्याला सरबत हवं असतं. तिने चहा केला तरी त्याला सरबत हवं असतं. त्याने गजरा आणला की नेमकं तिला फूल हवं असतं. त्याने गजरा आणला की नेमकं तिला फूल हवं असतं. लग्न लग्न म्हणजे काय असतं? लग्न लग्न म्हणजे काय असतं?